आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील निगडाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य स्वातंत्र्यदिन प्रभात फेरी ध्वजपूजन ध्वजारोहण विद्यार्थी भाषणे व शैक्षणिक साहित्य वाटप आदी कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला स्वातंत्र्यदिनानिमित्त विद्यार्थ्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ भारत माता की जय वंदे मातरम जय जवान जय किसान स्वातंत्र्यदिनाचा सो भारत आमचा प्राण तिरंगा त्याची शान आदी संदेश फलक हातात घेऊन प्रभात फेरी काढली ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायत सदस्या सुरेखा लोकरे अंगणवाडी सेविका नंदाबाई लोहकरे ग्रामसेवक हनुमंत तारडे यांनी ध्वजपूजन व सरपंच सविता कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले प्राथमिक शाळेत शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा अश्विनी लोकरे शरद बँकेचे संचालक मारुती लोहकरे यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक के के लोहकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत गायनाने झाली यावेळी कृषी विभाग वरिष्ठ लिपिक चिंतामन गेंगजे काळू कुऱ्हाडे नामदेव गेंगजे पांडुरंग थोरात लीलाबाई लोहकरे लक्ष्मण पोखरकर संतोष भोर योगिता भोमाळे अक्षय कुऱ्हाडे सुनील कुऱ्हाडे स्वप्निल अस्वले अंकुश लोहकरे उपस्थित होते शूरवीरांनी देशासाठी प्राणांची आहुती दिली त्यांच्या आठवणींना विद्यार्थी आर्या कुऱ्हाडे स्वराज शेळके अनुजा भोमाळे सिया पवार प्रणव लोहकरे श्रुती भोमाळे अक्षदा तिटकारे यांनी भाषणातून उजाळा दिला सामाजिक कार्यकर्ते विनायक लोहकरे यांनी आपली मुलगी चारवी हिच्या वाढदिवसानिमित्त ड्रॉइंग किट घोडेगाव येथील प्राध्यापक कैलासवासी सतीश रामचंद्र भंडारे यांच्या स्मरणार्थ ओम भंडारे यांच्याकडून लेखन साहित्य पॅड शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा जाधव शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले मारुती लोहकरे सुरेखा लोहकरे यांनी मनोगते व्यक्त केली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संतोष थोरात यांनी मानले खाऊ वाटप वसादन गायना

शिल्पकारो सारे कल्पक शिल्पकार सारे कल्प शिवनया नजमरा शिवनया समरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा हा मानाचा मुजरा हा मानाचा मुजरा धन्यवाद प्रसंग

आपला देश स्वतंत्र मिळवून देण्यासाठी स्वतंत्र सैनिकांनी बलिदान दिले सर्व माझा सलाम सैनिक लोकमान्य टिळक यांच्या विषय आहे लोकमान्य टिळक हे समाज सुधारक व लेखक होते त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला त्यांच्या वडिलांचे नाव ला। <coughs> त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते त्यांनी स्वराज्य हा माझा केली वाढविण्यासाठी सार्वजनिक सार्वजनिक गणेश उत्सव गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली जनतेने त्यांना प्रेमाने लोकमान्य लोकमान्य ही पदवी दिली लोकांमध्ये जागृती होण्यासाठी केशरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली सर्वांना माझा नमस्कार व्यासपीठावर जमलेले प्रमुख असे पाहुणे आपल्या आदिवासी भागातील पश्चिम विभागातील सर्वांचे आदरणीय नेते श्री मारुती भागुजी भोकरे हो शरद सहकारी बँकेचे संचालक आणि पोलीस उपनिरीक्षक आमचे मामा त्यांचंही मी ते स्वागत करते आणि बाकीचे आजी आपले आजीबाजी नेते गावातले ग्रामस्थ आणि महिला भगिनी आणि आपले बालजी मुठले मित्र आणि मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार आज ज्या स्वातंत्र्यवीरांनी ज्यांनी बलिदान दिले त्या वीरांना सर्वप्रथम माझा नतमस्तक करते की त्या शूरवीरांमुळे त्यांच्या बलिदानामुळे आपला भारत स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला तेव्हा स्वातंत्र्य मिळाले मला आज या गोष्टी आज या दिवशी एकच गोष्ट सांगायची खरंच आपल्याला स्वतंत्र मिळालं आहे का आज आपल्या महिला असो मुली असो किंवा बहीण असो आई असो अजूनही खरच त्यांना स्वातंत्र्य मिळाले का आज या दिवशी मला सांगायचे आज तुम्ही टीव्हीला ला बघता ब बऱ्याचशा अशा बातम्या मग चार वर्षाच्या मुली असो किंवा कॉलेजच्या मुली असो त्या खरंच त्यांना स्वातंत्र्य मिळालंय का आज बलात्काराचे प्रकरण असे घडतायत आपल्या मुली सुरक्षित नाहीये मला आज या दिवशी एकच सांगायचे की आपल्या पालकांनी किंवा महिलांनी आपल्या मुलींना थोडस सांगायला पाहिजे आज शाळेमध्ये सांगतात गुड टच काय बॅड टच काय अशा गोष्टी आपण मुलींना सांगितलं पाहिजे पण ह्या ज्या माझ्या बस समोर बसलेल्या ज्या निरागस हास्य स्वच्छ सुंदर हास्य ते घेऊन बसलेले असत पण त्यांना पुढचं काय ते माहीत नसतं आपण थोडं पालकांनी थोडस समजून घेतलं पाहिजे सांगितलं पाहिजे आपल्या मुली आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत आणि दुसरी एक गोष्ट संस्कृती संस्कृती आपली ठेवली ठेवली पाहिजे पाहिजे भात लावणीचा जो उपक्रम राबवतात अत्यंत खूप असा सुंदर असा उपक्रम आहे ज्या मुलांना जो शेतीत आपले आई वडील असो आजी आजोबा असो जे काय शेतीत काम करतात ते मुलांना जे उद्भवलं पाहिजे जेणेकरून पुढे त्यांनी शेती केली पाहिजे असं ते जे म्हणजे आता जी मुलं शिकतात शिकल्यानंतर नोकऱ्या करतात आणि नोकरीसाठी त्या आपले गाव सोडून पुणे असो चाकण असो एम आय डी ला कामाला जातात किंवा सरकारी नोकऱ्या करतात जे सर मामा सरकारी नोकरीला आहेत जरी रिटायर झाले तरी ते आपल्या गावी आले बरोबर नोकरी केली तरी आपण ठीक आहे फार फार पन्नास वर्ष राहू किंवा तीस वर्ष राहू रिटायर झाल्यानंतर आपल्याला आपल्या गावालाच राहायला लागतं ते गावाला चालत ना की नाही मग तेच गावाला आल्यानंतर जे आपली मुलं पण जे शहरात राहतात त्यांना शेतीमध्ये काय करतात कसं करतात ते काहीच माहित नसतं त्यामुळे आपली संस्कृती ही विसरली नाही पाहिजे संस्कृती टिकून ठेवली पाहिजे धन्यवाद एवढं बोलून मी थांबते खाऊ तर हा काय तुम्ही आलो देत आहे हे चांगली गोष्ट आहे परंतु आपल्या पाल्याकडे आपल्या शाळेत जातो किती तो व्यवस्थित शिकतो की नाही तो घरी आल्यावरती काय करतो या सगळ्या गोष्टीवरती आपण लक्ष दिलं पाहिजे पूर्वी तसं असायचं की एकदा शाळा सुटली का मुलाला गोळा केले तरी बकरा पाठवलं जायचं किंवा शाळेला बकरा पाठवलं पाहिजे आम्ही आता तशी परिस्थिती राहिली नाही अशी जनवरायला राहिली नाही काही परिस्थिती राहिली नाही परंतु आपण शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहोत या हे मला सांगायचं की आपण मुलांकड आपण संध्याकाळी स्वतः मुला घेऊन बसला पाहिजे त्यांच्या शिक्षणामध्ये काय काम काय येत आहे काय ये नाही ते पाहिलं पाहिजे येते नाही येत मुलींकडे येऊन बसला पाहिजे बाळाला आज हे येत नाही तुम्ही थोडस शिकवा आमचं काही थोडं ऐकत नाही या सगळ्या गोष्टी आपण आज मुलांच आणि शिक्षकांचं आपलं हे कॉर्डिनेशन मात्र राहिलं पाहिजे हे नाता आपल्या या स्वातंत्र्य दिना निमित्त घडावं आपल्या या सुशिक्षित पिढी घडावी आणि ती सुद्धा क्वालिफाय घडावी ही अशी पंधरा वर्षा दिवशी आणि आपल्याला विनंती पण करतो की आपण सर्व मुलांनी सर्व पालकांनी हे अखाद्यात ध्येय ठेवा का या शाळेतला विद्यार्थी हा हा झाला एक गट अधिकारी झाला का गटविकास विकास अधिकारी झाला का त्यास हे स्वप्न पाहण्याची आपण काय सगळ्यांनी उत्कांक्षा ठेवली ही आमची जी अपेक्षा ही अपेक्षा आपल्या पूर्ण होईल ही अपेक्षा या आजच्या स्वप्नातून व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने गुरुजींनी ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की आज अशी परिस्थिती आहे की काही शाळांचे पट संख्या दोन आहे आणि शिक्षक दोन आहेत आज त्या शाळा शासन बंद करायच्या मार्गाकडे आहे की त्या शाळा बंद करून एक शाळा करायची किती पोर गाडी न घ्यायची आणि त्या शाळेत ठेवायची आपल्या शाळा बंद होण्याच्या मार्गात म्हणून मी आपल्याला विनंती करतो आपला बाराचा जरी पट असला तरी आपली दोन पट संख्या कशी वाढेल त्या तीन पट संख्या पंधरा पर्यंत कमी कमी कशी होईल या बाबतीत दुसऱ्या कुठल्या शाळेचे विद्यार्थी जिथून बाहेर जाते पण तो इंग्लिश मिडियमला जात होता तिथे जात होता जायचा बंद झालाय घरी राहिले असे विद्यार्थ्याचं नाव आपल्या शाळेत घ्यायला हवं পটসংখ্যা <muchas> 一人一代。 तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न